आता आली ना वाघाची वाघीण, ती वर्दी अंगावर घातल्यावर आपोआप फील होते की आली आहे आपल्या जव- आपल्यावर जबाबदारी. आणि आमची सिरियल आता एक अपग्रेडेड व्हर्जन घेऊन येते. आधी कॉन्स्टेबल होता, आता इन्स्पेक्टर मंजू म्हणून येते.
जेव्हा मोनिकाला या वर्दीमध्ये पाहिलंस तेव्हा तुला काय वाटलं?
खरा नवरा चिक्का आहे, आता काय ऐकत नाहीस तू, आता तोडफोड.
पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात अ, स्वर्गासारखं निसर्ग सौंदर्य लाभलेला सातारा आहे आणि तिकडे आम्हाला शूट करायला मिळतंय, हे आमचं भाग्य आहे.
अगदी एका पॉइंटला इतकं इरिटेशन होतं की प्लीज यार दोन दिवस तरी जाऊन येते घरी.
ती कमी बोलते म्हणजे ती एक्सप्रेस करायला तिला अ, थोडंसं अवघड होतं, स्पेशली लोकांसमोर, ज्या अनोळखी लोकांसमोर किंवा नवीन लोकांसमोर म्हणून. पण ती पर्सनली अजिबात अ, कुठेच कमी पडत नाही एक्सप्रेस करायला.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलो आहोत साताऱ्याला सत्या मंजूला भेटायला, कारण नवीन रूपात ते आपल्या भेटायला येत आहेत. इन्स्पेक्टर मंजू आणि सत्या आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
Thank you. मस्त.
Thank you so
कशी आहेस तू? कशी आहेस?
एकदम मस्त. आणि मी म्हटलं की मंजू नवीन रूपात भेटायला येते, इन्स्पेक्टरच्या रूपात एक वेगळी नवीन आणि मोठी जबाबदारी खरं तर वाटते.
नक्कीच जबाबदारी आहे. ती वर्दी अंगावर घातल्यावर आपोआप फील होते की आली आहे आपल्या जव- आपल्यावर जबाबदारी. आणि आमची सिरियल आता एक अपग्रेडेड व्हर्जन घेऊन येते. आधी कॉन्स्टेबल होता, आता इन्स्पेक्टर मंजू म्हणून येते. आणि खूप एक्साइटिंग प्रवास आहे. इन्स्पेक्टरच्या आता आयुष्यात काय काय घडतंय, काय ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळतील.
सत्या, म्हणजे तूही नवीन रूपात नवीन ढंगात आहेस, पण जेव्हा नवीन एकाच सेम मालिकेमध्ये एक नवीन रूप साकारणं चॅलेंजिंग वाटत असेल ना?
अ, हो, ॲक्च्युली चॅलेंजिंग तर आहेच आहे, अ, कारण आता प्रेक्षकांनी अ, खूप प्रेम दिलं आहे आम्हाला आणि आता नव्याने आम्ही त्यांच्यासमोर येतो तर प्रेक्षकांनी परत प्रेम द्यावी अशी अपेक्षा अर्थात आमच्या मनात आहे. आणि अ, तीन वर्षांनंतर जे काही कथेत बदल झाले आहेत, पात्रांमध्ये बदल झाले आहेत, त्यांच्यातल्या असणाऱ्या सिच्युएशनमध्ये, नातेसंबंधांमध्ये बदल झाले आहेत, हे सगळंच परत आता शून्यापासून निभवावं लागणार आहे आणि त्यासाठी तयारी करायला लागणार आहे. तर सगळेच कलाकार आम्ही आत्ता शोधत आहोत की नक्की काय करता येईल, अजून वेगळं काय करता येईल. डिरेक्शन टीम असतील आणि क्रिएटिव्ह लोक असतील, तर आमचा तोच प्रयत्न सुरू आहे.
आणि अ, मोनिका, खरं तर म्हणजे वर्दी या आधीही तू घालत होतीस मालिकेत, पण आता तू म्हणालीस की वर्दी घातल्यावरच एक वेगळं वाटलं. जेव्हा तू पहिल्यांदा इन्स्पेक्टरची वर्दी घातलीस आणि आरशासमोर स्वतःला पाहिलं असेल, काय फील झालं त्यावेळी, त्या क्षणी मनात काय आलं होतं?
त्या क्षणी मनात हे म्हणजे स्वतःला बघितल्या बघितला एक कॉन्फिडन्स वाढला, जो आधी कॉन्स्टेबल मंजूमध्ये नव्हता. नुसता कॉस्ट्युम घातल्यावर इतका कॉन्फिडन्स वाढला आणि त्याच्यानंतर लगेच माझा पहिल्याच दिवशी या वर्दीमध्ये फाईट सिक्वेन्स होता. तर एक वेगळ्या लेवलला घेऊन गेले या सगळ्या टीमनी मदत करून मला, आणि त्यात मी बुलेट चालवले, तर फुल सगळं डॅशिंग, मी वेगळ्याच लेवल. <laughs> मी वेगळ्याच लेवलवर आहे आता सध्या.
आणि सत्याला सत्या म्हणूनही आणि एक को ऍक्टर इतके दिवस इतकी वर्ष तुम्ही एकत्र काम करताय, तर वैभव म्हणूनही जेव्हा मोनिकाला या वर्दीमध्ये पाहिलंस तेव्हा तुला काय वाटलं?
खूप छान. म्हणजे अ, आधी पण तिला वर्दीत म- मला ते ॲक्च्युली वर्दीत खूप क्यूट वाटते ऑनेस्टली, आणि आता मोर क्यूट वाटते इन्स्पेक्टरच्या वर्दीत. म्हणजे लोकांसाठी ती डॅशिंग वगैरे आहे, पण मला तिच्या रुबाबात सुद्धा एक क्युटनेस जाणवतो. I don't know how and why, <laughs> पण मला छान वाटलं ते वर्दीत बघून तिला.
आणि खऱ्या नवऱ्याची काय रिॲक्शन होती मोनिका?
खऱ्या नवऱ्याची काय, हे आता काय ऐकत नाहीस तू, आता तोड फोड, हे आता काय सुट्टी नॉट, <laughs> अशी रिएक्शन होती.
पण ना आम्ही अ, दुसऱ्यांदा खरं तर साताऱ्याला आलो, तुमच्या लग्नाला आलो होतो आणि तेही लोकेशन छान होतं. पण हे तुमच्या सेटचं लोकेशन फार कमाल आहे. आणि मी आता या आधी जो इंटरव्ह्यू घेतला तिथे त्यांनाही विचारलं की लोकेशनचा या निसर्गाचा एक ऍक्टर म्हणून, माणूस म्हणून काम करताना फरक पडतो, प्रभाव पडतो स्वतःवर?
अगदीच अगदीच. इतकं हेक्टिक शेड्यूल असतं आमचं, म्हणजे रोज बारा तास काम करून नंतर असं वाटतं की बास आता थोडी शांतता मिळाली तर बरं होईल. आणि आमचं लोकेशन लकीली अशा ठिकाणी आहे की सेटच्या बाहेर आल्या आल्या पूर्ण शांतता. तुम्ही बघू शकता की इथं डोंगर, बाहेर आला की डोंगर दिसतो समोर. तर खूप बरं वाटतं की ब्लेस्ड आम्ही अशा ठिकाणी आम्हाला शूट करायला मिळते.
ऑफकोर्स फायदा होतो निसर्गाचा आणि जी काय शांतता गरजेची असते कुठल्याही क्रिएटिव्ह पर्सनसाठी ती इकडे मिळते. आणि अ, खूप मला असं वाटतंय की पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात अ, स्वर्गासारखं निसर्ग सौंदर्य लाभलेला सातारा आहे आणि तिकडे आम्हाला शूट करायला मिळतंय हे आमचं भाग्य आहे.
पण इथे सेट छान आहे, निसर्ग आहे, एक कुटुंब सुद्धा तुमचं तयार झालंय. पण मालिकेसाठी काम करताना गेली कित्येक वर्ष तुम्ही फॅमिलीपासून लांब राहत आहात. म्हणजे मोनिकाचं तर लग्न झालंय, नवऱ्यापासून ती लांब राहते. ही फिलिंग कशी आहे? आणि असं होत असेल ना यार सुट्टी पाहिजे आम्हाला, घरी जायचंय.
नक्कीच. अगदी एका पॉइंटला इतकं इरिटेशन होतं की प्लीज यार दोन दिवस तरी जाऊन येते घरी. पण ठीक आहे, मला जरी जमत नसेल तर माझ्या घरचे मला येऊन भेटून जातात, ती एक चांगली गोष्ट आहे. पण बघूया आता, वेळ काढावाच लागेल, मिळणार तर नाही पण प्रयत्न चालू आहेत.
अ, अर्थातच आठवण येते घरची, पण काय की जबाबदारी आहे, काम आहे, तर ते केलंच पाहिजे. आणि आता मी खूप वर्षांपासून घरापासून खूप वर्षांपासून मी लांब राहतो घराच्या, तर तशी मला सवय पण झाली आहे. पण कधी कधी असं खूप होतं की नाही आता घरी जायचंच आहे, तर तेव्हा काहीतरी मॅनेज करून घरी जाण्याचा प्रयत्न असतो, एवढंच.
आणि अ, मी ना अ, तुमच्या दोघांचे दोन तीन इंटरव्ह्यू घेतले, दोन तीन वेळा तुम्हाला भेटली, तर मला कायम असं जाणवतं वैभव की मोनिका फार कमी बोलते, तर हे असंच आहे का?
ॲक्च्युली ती कमी बोलते म्हणजे ती एक्सप्रेस करायला तिला अ, थोडंसं अवघड होतं, स्पेशली लोकांसमोर, ज्या अनोळखी लोकांसमोर किंवा नवीन लोकांसमोर म्हणून. पण ती पर्सनली अजिबात अ, कुठेच कमी पडत नाही एक्सप्रेस करायला. जे काय तिला एक्सप्रेस करायचं असतं ते ती करतेच आणि जे करायचं नसतं ते सुद्धा कळतच तिच्या जवळच्या माणसांना.
मोनिका, तुला काही बोलायचंय का ॲज अ को ऍक्टर म्हणून वैभव बद्दल काही?
जितकं मी कमी एक्सप्रेस करते त्याच्या इंटू टू हा एक्सप्रेस करत असतो. म्हणजे अगदीच काहीच त्याला विचारायची गरज नाही, सगळं कळतं. तो स्वतःहून येऊन सांगतो सगळं की काय झालं तुला विचारायची गरज नाही, मला काय झालं ऐक की मला काय झालं ऐक.
म- म- म्हणून तर असंच असतं ना, जोडी अशीच असते, मग ती ऑन स्क्रीन असू दे किंवा ऑफ स्क्रीन असू दे. पण टू पॉईंट झिरो असं म्हणायला हरकत नाही, तुमची मालिका येते आणि त्याचा धमाकेदार प्रोमो आम्ही पाहिलाय. प्रोमो खाली असंख्य कमेंट्स आहे. तुम्ही एखादी वेगळी कमेंट वाचली किंवा एखादी वेगळी कमेंट आली या स्पेशली इन्स्पेक्टर मंजूसाठी?
कमेंट अशी आली की अं, आता आली ना वाघाची वाघीण आणि आणि मोस्ट ऑफ the questions असे होते की सत्या मंजूला वेगळं का केलं. तर तीच तर कहाणी आहे आणि कळेल काय केलं, कसं झालं, काय होईल पुढे.
Correct.
Correct. आणि मला असं वाटतं सत्या मंजूचा रोमांस पाहायलाही प्रेक्षकांना तितकाच आवडतो, त्यामुळे लवकरात लवकर एकत्र या, याच शुभेच्छा आणि नवीन पर्वासाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. Thank you.
Thank you.